आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
नमस्कार, मी जगन्नाथ जावळे. आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. मी उल्हासनगर कॅम्प नंबर 5 या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी पैगाम म्हणून नावाची एक संस्था आहे. त्या संस्थेच्या मार्फत इथं त्या संस्थेचे पदाधिकारी जमलेले आहेत आणि त्यांनी जे महामानव आहेत फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा पुढं घेऊन जात असताना पैगाम या नावाच्या संस्थेमार्फत जनजागरण करण्याचा त्यांनी या ठिकाणी संकल्प केलेला आहे. मी ॲडव्होकेट अंजली वेरकुन्हा ह्या सरांना असं विचारतो की सर, तुम्ही ह्या कार्यक्रमाशी आणि ह्या संस्थेशी कधीपासून जोडलेला आहात?
सर, प्रथम माझं नाव Anjani Erkula. I am a lawyer by profession. मी पैगामला 2020पासून जुडलेलो आहे आणि लॉकडाऊनमध्ये ह्यांचा ऑनलाईन कार्यक्रम व्हायचा दर दिवशी संध्याकाळी 7 ते 9पर्यंत आणि ते कार्यक्रम मी सातत्याने ऐकत गेलो लेक्चर आणि सर्व महापुरुषांचा त्यांचा त्याग, त्यांचा संघर्ष आणि त्याच्या मागे की जे उद्दिष्ट आहे, जे सामाजिक परिवर्तनचा आणि मानवी मूल्यांचा जे विषय आहे, जे खूप विचारवंतांचा विचार म्हणजे हे महामानवसारखे विचार जे समाजामध्ये पेरला पाहिजे, हे विचार जेव्हा मला समजलं, हे कार्य आणि पैगाम एवढं सोप्या तऱ्हेने आम्हाला सांगायचे की हे कार्य फक्त जे महापुरुष घडले ते आपल्यासारखेच होते आणि त्यांनी हे कार्य केले आणि त्याच कार्याला आपल्याला पुढे घेऊन आहे.
आणि वकील आहेत आणि पुस्तक वाचल्याने माणसाचं मस्तक सशक्त होतं असं बाबासाहेब म्हटलेले आहेत आणि शासनाचा पण हा निर्णय आहे की वाचाल तर वाचाल, तर याविषयी तुम्ही काय सांगा?
तुम्ही पुस्तकातून इन्फॉर्मेशन डेफिनेटली भेटते, पण ते तुमच्या बर्तावामध्ये न आल्याने तुमचं ते होणार नाही. ते फुलफिल करण्यासाठी you have to implement. तर once you understand, the problem is solve. If you not तुमच्या अंडरस्टँडिंग, तर ते पुस्तक वाचल्याने तुम्ही ते अंडरस्टँड करण्याची जबाबदारी तुमची आहे आणि त्यांनीच प्रॉब्लेम सॉर्ट आउट आहे. हेच मला बोलायचं याच्यावर. ते आहे सत्य समाजापर्यंत आले पाहिजे. ते सत्य कशामुळे येतो आणि ते काय लोकांच्या डेव्हलपमेंटमध्ये गरज आहे, जी माणसं म्हणजे ते व्यवहारात असला पाहिजे आणि त्याच्या व्यवहारावरून त्याची समाजामध्ये एक रिस्पेक्ट तयार होतो आणि ती रिस्पेक्ट तयार करण्याची जी भूमिका जी निभावते ती पैगाम निभावते आणि त्यामुळे
मॅडम, तुम्ही स्त्री आणि पुरुषाच्या माध्यमातून या ठिकाणी तुमची भूमिका मांडलेली आहे. पैगाम या माध्यमातून तुम्ही लोकांसमोर जात आहात, लोकांचे प्रश्न मांडत आहात, तर काय सांगाल की आज ह्या पैगाम घेऊन जो तुम्ही समाजासमोर जाणार आहेत, काय सांगाल?
मला हेच म्हणायचं आहे की पैगामच्या माध्यमातून आम्ही जे आपले नॅचरल मूल्य म्हणतो आपण, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय, तर ही मूल्य आम्ही या मूल्यावर आधारित समाज असावा असं सगळ्यांनाच वाटतं. पण मग त्यासाठी प्रयत्न करणारं आमचं हे एक संघटन आहे जे नॉन रिलिजियस आणि नॉन पॉलिटिकल स्वरूपात आम्ही काम करतो आणि फुले, शाहू, आंबेडकर यांचे जे विचार आहेत ते विचार आम्ही समाजामध्ये पोहोचवण्याचा आणि त्याच्यावर आधारित एक समाज हे करण्याचा प्रयत्न.
सर, काय सांगाल, पैगाम याविषयी लोकांपर्यंत जनजागृती होते का?
लोकांपर्यंत पैगामच्या विचारामुळे जनजागृती होते आणि पैगाम हे जे संघटन आहे ते भारतामध्ये असलेला शूद्र अतिशूद्र वर्ग जो आहे, ज्याला आज आपण म्हणतो SC, ST, OBC, minority आणि मायनॉरिटीमध्ये ख्रिश्चन, मुस्लिम, शीख, बुद्धिस्ट या सगळ्या समाजाला बंधुभावाने जोडण्याचं काम पैगाम हे करतं.
सर, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि नीती हे जे विषय घेऊन बाबासाहेबांनी संविधानामध्ये हे सर्व काही समाविष्ट केलेलं आहे, याविषयी तुम्ही काय सांगाल?
खूप चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही. भारतीय संविधान जे उभं आहे तर ते मुळात समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय हे जे मानवी मूल्य आहे त्याच्यावरती उभं आहे आणि हे मानवी मूल्य भारतातल्या गुरु, संत आणि महापुरुषांनी प्रस्थापित करण्यासाठी आपलं पूर्ण जीवन वाहिलेलं आहे. तर तोच जो विचार आहे तो प्रस्थापित करण्याचं काम जे आहे पैगामने हाती घेतलेलं आहे.
तू पैगामचे प्रोग्राम अटेंड करतोस आणि पैगामविषयी तुला चांगलं माहीत आहे, काय सांगशील पैगामविषयी?
पैगाम हा आपल्या महापुरुषांचा, आपल्या संतांचा, आपल्या गुरूंचा एक संदेश आहे. हा संदेश समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय हे आपले मानवी मूल्य आहेत आणि आपण हे जपून ठेवतो असे, पण आपण त्यांना असं नाही करायचे, व्यवहारमध्ये आणायचे आणि समाजला पण समजवायचे तिथे जाऊन आणि बस.